आज कीर्तनातून ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवायला येत आहेत हरिभक्त परायण रवींद्र पिंपळगावकर.
नश्वर देह भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने माता पित्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मिळाला. आता पुढचा महत्वाचा प्रश्न आहे, हा जो 3.5 हाताचा चालता फिरता देह आहे हा विकत मिळाला का फुकट मिळाला? काय मत आहे तुमचं? काय मत आहे? कसा मिळाला? फुकट. फुकट. एक नवा रुपया सुद्धा आपण दिला नाही. आपल्या मम्मीनं दिला नाही ना आपल्या पापाने सुद्धा देवाला दिला का नाही? आहे एखादा बसेल का पांडुरंगाच्या मंदिराला 2 लाख दिले, 50,000 दिले, 20,000 दिले, तेव्हा 2 डोळे मिळाले आहे का? हे कसं मिळाले? फुकट. फुकट. एक नवा रुपया न घेता भगवान परमात्म्याने हे फुकट दिलंय. परंतु माझ्या मते देवाकडनं, ह्या देवाकडनं फार मोठी चूक झाली. तुम्ही थोडा मेंदू चालित्या का नाही? येड्या बाबली खाली बसल्या बसल्या, आंबाच्या झाडाखाली बसल्या बसल्या थोडा मेंदू चालवा. देवाने हा देह फुकट कशासाठी दिला असेल? उत्तर फिट बसलं. देवाने तुम्हा आम्हाला हा देह भजन करण्यासाठी दिला. कशासाठी दिला? भजन. भजन, नुसतं भोजन करण्यासाठी नाही. आणि माझ्या मते देवाकडनं एक फार मोठी चूक झाली. जगाच्या बाजारपेठेमध्ये फुकट काही मिळत, फुकट काही मिळत नाही. कांदे घ्या, लसूण घ्या, चिंगळ्या घ्या, बटाटे घ्या, डोंगळे घ्या, सोनं घ्या, माणिक घ्या, मोती घ्या, बाबा सुद्धा कीर्तनाला फुकट येत नाही. मग त्या भगवान परमात्म्याने एवढे अनंत उपकार केलेत, हा कसा दिलाय? फुकट फुकट. परंतु माझ्या मते ह्या देवाकडनं एक चूक अशी झाली की हे फुकट दिलं काय का? कारण समाजामध्ये काही अवलादी अशा जन्माला आल्या त्यांना या देहाची किंमतच कळाली नाही. काहींना कळाली, वळाली नाही. काहींना वळाली, कळाली नाही. आणि ज्यांना कळाली ते संत झाले. आणि ज्यांना सांगूनही कळाली नाही, मला सांगा, तुम्ही माझे, मी तुमचा आहे. हा देह गुटखे खाण्यासाठी आहे, हा देह 90च्या बाटली रिकाम्या करण्यासाठी आहे, हा देह तंबाखूला चुना लावण्यासाठी आहे, हा देह अर्धाल्या बिड्या वाढण्यासाठी आहे, हा देह मदिरा पान करण्यासाठी आहे, रसा खाण्यासाठी आहे, मारामाऱ्या करण्यासाठी आहे, गांजा वाढण्यासाठी आहे, जुगार खेळण्यासाठी आहे. त्याचं उत्तर फिट बसलं. देवाने तुम्हा आम्हाला हा देह भजनासाठी दिलाय आणि दानात दिलाय. देह दानात, हा देह तुम्हा आम्हाला दानात दिलाय, फुकट मिळालंय, म्हणून आपल्याला याची किंमत कळाली नाही.